इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग एक, पाठ तेविसावा, संसर्गजन्य रोग आणि रोगप्रतिबंध स्वाध्याय. प्रश्न पहिला, काय करावे बरे? भूक खूप भूक लागली आहे, परंतु अन्नपदार्थ उघड्यावर ठेवले आहेत. उत्तर, अन्नपदार्थ उघड्यावर असतील तर त्यावर धूळ, माशा व इतर कचरा बसलेला असेल. अशा पदार्थांत रोगजंतूचे प्रमाण खूप असेल. असे दूषित अन्न खाल्ल्यास विविध प्रकारचे पोटाचे आजार होतील. म्हणून उघड्यावरचे अन्न खाऊ नये. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करणे, पाणी साचू न देणे यापैकी अधिक चांगला उपाय कोणता व का? उत्तर, कीटकनाशकांची फवारणी केल्यास डास मरतीलच, परंतु आजूबाजूच्या परिसरात कीटकनाशकामुळे प्रदूषण होईल. पाणी साचले नाही तर डासांची पैदासाची समस्या निर्माण होणार नाही. म्हणून डासांची पैदास रोखण्यासाठी कीटकनाशकांची फवारणी करण्यापेक्षा पाणी साचू न देणे हा अधिक चांगला उपाय आहे. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. संसर्गजन्य रोग म्हणजे काय? उत्तर, एका माणसाकडून दुसऱ्याला ज्या रोगांची लागण होते त्या रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. आ. रोगप्रसाराची माध्यमे कोणती आहेत? उत्तर, दूषित हवा, पाणी, अन्न ही रोगप्रसाराची माध्यमे आहेत. डास, पिसवा व माशा यांसारखे कीटकही रोगप्रसार करतात. अस्वच्छ कपडे व वस्तूही रोगप्रसार करू शकतात. ई. रोगाची साथ येते तेव्हा काय होते? उत्तर, एकाच ठिकाणच्या अनेक लोकांना एकाच वेळी संसर्ग होतो, लोक बाधित होतात.
ई. लसीकरण म्हणजे काय? उत्तर, शरीरामध्ये रोगप्रतिकारक क्षमता विकसित करण्यासाठी इंजेक्शनद्वारे किंवा तोंडावाटे ज्या लसी देण्यात येते त्यास लसीकरण असे म्हणतात. उ. नवजात बालकाला देण्यात येणाऱ्या लसींची यादी करा. उत्तर, क्षयप्रतिबंधक लस. दोन. त्रिगुणी लस, यात घटसर्प, डांग्या खोकला व धनुर्वात या रोगांच्या प्रतिबंधक लसी असतात. तीन. पोलिओ प्रतिबंधक लस. प्रश्न चौथा, पुढील विधाने बरोबर की चूक ते लिहा. अ. आतड्याच्या रोगांचा प्रसार हवेतून होतो. उत्तर चूक. आ. काही रोग दैवी प्रकोपामुळे होतात. उत्तर चूक. प्रश्न पाचवा, पुढे काही रोग दिले आहेत, त्यांचे अन्नातून प्रसार, पाण्यातून प्रसार आणि हवेतून प्रसार असे वर्गीकरण करा. रोग दिलेले आहेत मलेरिया, टायफॉईड, कॉलरा, क्षय, कावीळ, गॅस्ट्रो, हगवण व घटसर्प. उत्तर, हवेतून प्रसार होणारे रोग आहेत क्षय, घटसर्प. अन्नातून प्रसार होणारे रोग आहेत टायफॉईड, कॉलरा, गॅस्ट्रो, हगवण, कावीळ. पाण्यातून प्रसार होणारे रोग आहेत कॉलरा, टायफॉईड, हगवण, कावीळ. प्रश्न सहावा, कारणे द्या. अ. गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळून प्यावे. उत्तर, कारण कॉलरा या रोगाचे जंतू रोग्याच्या विष्ठेमार्फत पाण्यामध्ये पसरले जातात. असे पाणी प्यायल्यामुळे कॉलराचा प्रसार होतो. गावाच्या सामायिक स्रोताचे पाणी जर कॉलऱ्याच्या रोगजंतूंशी दूषित झाले तर कॉलऱ्याची साथ पसरते. अशावेळी पाणी उकळून प्यायल्याने त्यातील रोगजंतू नाश पावतात व आपले आरोग्य धोक्यात येत नाही. म्हणून गावात कॉलराची साथ पसरली असता पाणी उकळूनच प्यावे.
आ. परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत. उत्तर, पाण्याच्या डबक्यात डासांची पैदास होते. हिवताप या रोगाचे जंतू डास चावल्यामुळे रोगी माणसाच्या शरीरातून निरोगी माणसाच्या शरीरात पसरवले जातात. डासांची पैदास रोखली की हिवताप व डेंग्यू यासारख्या आजारांवर नियंत्रण करता येते. म्हणून परिसरात पाण्याची डबकी होऊ देऊ नयेत.